छावा संघटनेच्या वतीने येवला तहसील आवारात पत्ते खेळत गांधीगिरी आंदोलन. लातूर येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ तसेच कृषी मंत्री यांनी राजीनामा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी छावा संघटनेच्या वतीने येवला तहसील कार्यालय आवारात पत्ते खेळत गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केलंय.
आज येवला तहसीलमध्ये आम्ही जे विधान भवनामध्ये घडलेल्या पद्धतीमध्ये माननीय कृषी मंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते, त्याच्या निषेधार्थ आमचे अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे पाटील यांच्यावर अमानुषपणाने मारहाण झाली. तो मारहाण करणारा सुरज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली. त्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी येवला तहसीलमध्ये पत्ते खेळून त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सूरज चव्हाण याच्यावर 307 कलम दाखल करावा, अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू. हे आम्ही आज गांधीगिरीने केलं, नाहीतर छावाचा इतिहास खूप मोठा आहे. उग्र आंदोलन करणारा छावा आहे. छावा आज शांत आहे असं समजू नका, आम्ही शांत बसलो आहे. पण जर छावा जर डरकळी फोडून जर बाहेर पडला ना, अजित दादाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये फिरणं मुश्किल होईल, हे ध्यानात ठेवा अजित पवारांनी.